मुंबईमध्ये सुरू असलेलं पहिलं वहिलं वेव्ह समिट शनिवारी आणि रविवारी सामान्य नागरिकांसाठी खुलं होणार आहे. या समिटच्या निमित्तानं मुंबईमध्ये जगभरातल्या नवनव्या तंत्रज्ञानाची झलक बघण्याची संधी मुंबईकरांना मिळणार आहे. एनडीटीव्ही मराठीचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी समिटच्या दालनातनं फेरफटका मारलाय. पाहुयात हा खास रिपोर्ट.
नेमकं या वेव्सच्या एक्झिबिशनमध्ये, समिटमध्ये नेमकं काय आहे, कोणकोणते दालनं आहेत की जे लोकांना पाहायला हवीत, हे मी आपणास सांगणार आहे. तर बघूयात नेमकं या वेव्सच्या समिटमध्ये, या संमेलनामध्ये नेमकं काय आहे ते. वेव्स यामध्ये पहिल्यांदा आल्यानंतर जे दालन दिसतं ते म्हणजे प्रसार भारतीचं. या प्रसार भारतीच्या इथे ज्यावेळेस दूरदर्शन माध्यमं सुरू झाली त्याचा आणि आकाशवाणीचा कशी स्थित्यंतर होत गेली हे अतिशय वेगळ्या वेगळ्या माध्यमातून दाखवण्यात आल्याचं दिसून येतं. आपण हे जर दृश्य पाहत आहात, अतिशय देखणे वेगवेगळे जे टी व्हीचे जुन्या काळातले मॉडेल्स आहेत, रेडिओचे मॉडेल्स आहेत, ते आवर्जून दिसलेले आहेत. आणि त्यानंतरनं सगळ्या गोष्टींमध्ये आपणास माहीत आहे की सगळ्या ह्या गोष्टी जशा बदलत गेल्या, कालांतराने डिश आल्या, वायरलेस आणि आता डिजिटल जे यूट्यूब्स आहेत, अशा माध्यमातून चॅनल्स चालत आहेत. याचा जो इतिहास आहे, जे स्थित्यंतर होत गेली ते आवर्जून दाखवण्यात आलेले आहेत. डी टू एम नावाचं दालन इथं आहे, ज्याच्यामध्ये डायरेक्ट टू मोबाईल असं एक कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये without internet, without SIM card direct mobile activate केला जातो, ज्याच्यामध्ये वेगवेगळे चॅनल्स आहेत ते पाहिले जातात. इथेच आपण जर दृश्य पाहिलं तर हे दिसतंय की ज्याच्यामध्ये एन डी टी व्ही आपलं लावलेलं आहे, ज्याच्यामध्ये कुठलंही इंटरनेट नाही या, कोणतंही नाही या, विशेष म्हणजे एअरपोर्ट मोडवर पण टाकलं तरी ते ॲक्टिवेट होतं. नेमकं हे कसं चालतं, ऑपरेट सिस्टीम आपण यांना विचारा. सर, क्या है सिस्टीम, कैसे ऑपरेट किया जाता है इसको?
सर, बचपन में हम लोग दूरदर्शन हम लोग देखते थे. एक टेरेस पे, चौथे माले का या तीसरे माले का टेरेस था, उसमें हम लोग यागी उडा एंटेना लगाते थे और उस पर केबल निकलता था अपना ई सी टी वी या नेबर्स एनवी ओनर्स प्राइड वाला ओनिडा टीवी था वो, उसमें वो केबल डालते थे और कंटेंट देखते थे. तभी हम लोग कोई डेटा प्लान, कोई सिम कार्ड नहीं डालते थे टीवी में. ये सेम कॉन्सेप्ट है sir, exactly the same concept. ये सब चैनल्स हैं, एजुकेशन टीवी, मन की बात, फिर स्पेस एक्स, एन डी टी वी. तो अभी मैं आपको एन डी टी वी पे दिखाता हूँ क्या आ रहा है. ये एन डी टी वी पे हम लोग दिखा रहे हैं. और या फिर एजुकेशनल चैनल देखना है तो एजुकेशनल चैनल भी देख सकते हैं. हाँ, ये एजुकेशनल चैनल देख रहे हैं अभी.
कितने लगभग इसमें चैनल्स ऑपरेट किए जा सकते हैं, कितने देख सकते हैं हम?
सर, हम लोग इसमें अगर पूरा रोल आउट किया नेटवर्क तो साढ़े चार सौ पाँच सौ चैनल देख सकते हैं.
अ, पब पबजी गेम के बाद में फौजी गेम दिख रहा है यहाँ पे.
Yes, we have launched for Fauji Game.
क्या क्या है फौजी game?
So Fauji Game is a game based on um, like uh, there are two. We have a soldier. He's fighting against other soldiers to basically uh, win the match. Basically, that is what it is about. It's like more like about uh, similar to kind of P U B G and uh, your other fighting games that we have.
PUBG पर बैन लगा दिया तो फौजी निकाल गए.
<laughs> No, no, sir. We- This is an Indian version. That is what we are promoting, right?
ये प्ले, हाँ, ये कैसे करते हैं बताइए, प्ले करेंगे.
कुछ बोलना है क्या? जस्ट हाँ, तो you play the game. This is the first time, I mean, Fauji Domination. Fauji Domination जो लॉन्च किया हम लोग ने, कल ही लॉन्च हुआ. It's a real time multiplayer game. इसमें अलग अलग मोड्स है, team death match, there is a sniper only mode, there is something called kiss of death, जिसमें एक बुलेट से आप कर सकते हो. This was launch yesterday by Akshay Kumar sir and आपको एक क्विक डेमो दिखा सकता हूँ. इसमें दस प्लेयर एक साथ खेल सकते हैं.
इसमें हमें कोई भी एक सिलेक्ट सिलेक्ट कर सकते हैं और बात
हाँ, आप पहले से सिलेक्ट करते हो कौन सा कैरेक्टर है. इसमें अलग अलग कैरेक्टर्स है, अलग अलग लोकेशन है और उनका डायलॉग्स भी अलग अलग है. तो अभी हाँ जी,
ये, ये जो फौजी गेम है या ऐसी जो पबजी जैसी यहाँ पे आपने यहाँ पे बैन लगा दिया है, उसमें बाद में ये लोगों में क्रेज बढ़ रही है ऐसे गेम में या कितना मार्केट है इसका?
क्रेज तो क्रेज तो पहले से बहुत है, बाहर के गेम्स के लिए ज्यादा है. तो हम लोग ये पूरा इंडिया मेक इन इंडिया, पूरा गेम मेक इन इंडिया. इसमें हर एक ग्राफिक्स सब कुछ इंडियन ही बेस्ड है, इसमें बाहर से कुछ नहीं है. सो क्रेज तो बहुत है. I mean, multiplayer game, shooter games के लिए इंडिया में बहुत क्रेज है, specially with e sports coming up. और ये हमारा गेम ई स्पोर्ट्स की तरह है. इसमें मतलब कुछ खरीद के आप ज्यादा जीत सकते हैं वैसा नहीं है. आपको मेहनत करना पड़ेगा तो ही आप जीत पाओगे, तो ही आप लैडर में ऊपर जाओगे, वैसा है.
महाराष्ट्र आता थांबणार नाही अशा स्वरूपाची थीम घेत महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुद्धा या संपूर्ण एक्झिबिशनमध्ये खास थ्री डी ॲनिमेटेड अशा स्वरूपाचे महाराष्ट्रात जे जे विकासाची कामं होत आहेत ते दाखवण्यात आलेले आहेत. अतिशय देखणं अशा स्वरूपामध्ये वेगळं दालन इथे महाराष्ट्र सरकारच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मुंबई असेल, एम एम आर रिजन असेल, महाराष्ट्रातले वेगवेगळे विकसित जे नव्यानं मोठे एरिया होत आहेत, शहरं होत आहेत, तिथे सुद्धा आवर्जून दाखवण्यात आलेले आहेत. दालन जर पाहिलं तर इथे चित्रपटसृष्टी आणि त्यानंतरनं जे वेगवेगळे गोष्टी महाराष्ट्राशी निगडीत आहेत ते आवर्जून इथे दाखवण्यात आलेले आहेत. इथे खास एक सगळ्यांना फोटोशूटसाठी सुद्धा करण्यात आलेलं आहे की ज्याच्यामध्ये थ्री डी ॲनिमेटेड स्वरूपातले फोटोज घेता येतील. आणि मुळात या संपूर्ण दालनामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या डेव्हलपमेंट्स आहेत होत असणाऱ्या त्या वेगवेगळ्या डिजिटल माध्यमातून महाराष्ट्रातले जे चित्रपटसृष्टी आहे ती सुद्धा इथे दाखवण्यात आलेली आहे. ॲनिमेटेड ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा दाखवण्यात आलेल्या आहेत. एका दृष्टीने महाराष्ट्रासाठी ही गौरवास्पद अशी गोष्ट आहे की जे महाराष्ट्रामध्ये विकसित होणाऱ्या ज्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीज आहेत त्या आवर्जून दाखवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाची जी चित्रपट नगरी मुंबईतील आहे ती देखील त्याची खास एक दालन आहे की ज्याच्यामध्ये मुळात इथे एक स्कॅन कोड आहे, त्याच्यावर तुम्ही स्कॅन कोड के केला की त्यानंतर ना अशा स्वरूपामध्ये इथे येतो की ज्याच्यामध्ये हे जे दृश्य आहे पाठीमागे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र चित्रपटसृष्टीतले जे रोल्स आहेत ते प्रत्येक इथे दाखवण्यात आलेले आहेत. आणि त्यातला जर तुम्ही कुठल्या एखादी गोष्ट सिलेक्ट केली तर त्याचा इतिहास जो आहे तिथे सद्यस्थिती काय आहे हे दाखवलं जातं. आपण जर दृश्य पाहिली इथे तर या मोबाईलमध्ये दिसेल आपणास की आपण यातली एखादी गोष्ट सिलेक्ट केलेली आहे आणि मग सध्या तिथे काय सुरू आहे, तिथे काय काय त्याची डेव्हलपमेंट कशी सुरू होते हे दाखवणारं हे दालन आहे. बेसिक कशा स्वरूपामध्ये हे दिसतं,
अ, आपण आता इथं बघितलं तर महाराष्ट्र पॅव्हिलियनमध्ये फिल्म सिटीसाठी आपण हा पॅनल तयार केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये सिंगल विंडो सिस्टीम आपण आता सध्या जी नवीन सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले जे लोकेशन्स आहेत आणि शिवाय फिल्म सिटीच्या लोकेशन्स आहेत, तर सगळ्या निर्मात्यांना सगळीकडून अ, परवानगी घ्यायला बराच वेळ लागतो. त्यासाठी आपण ही सिंगल विंडो सिस्टीम सुरू केली, ज्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की त्यांनी डायरेक्टली ऑनलाईन जर ॲप्लिकेशन केलं तर त्यांना अ, सगळ्या परवानग्या आपण एका छताखाली देतो आहोत, ज्याच्यामुळे सगळ्या निर्मात्यांना याचा लाभ होतोय. आणि शिवाय फिल्म सिटीमधले जे सगळे स्टुडिओज आहेत त्याच्यामध्ये त्यांना डायरेक्ट बुकिंगची सोय देण्यात आलेली आहे.
जी टेक्नॉलॉजी बदलत आहे त्याचासुद्धा फायदा पब्लिकला व्हावा आणि मेन जे महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबईमध्ये जे शूटिंग्स करत आहेत त्यांना सिंगल विंडो सिस्टीम तयार केली जावी अशा दृष्टिकोनातून प्र-, प्रसार करण्याचा प्रयत्न वेव्समध्ये या दालनामध्ये करण्यात आल्याचं दिसून येत आहे. आपण अजूनही काही महत्त्वाचे शू शूट्स पाहणार आहे. इथंच जर पाहिलं तर महत्त्वाचं एक आहे ते म्हणजे टाटाचे शोरूम्स आहेत आणि त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेले आहेत की जी फ्युचर्स कार्स असतील त्या कशा असतील. टाटाच्या क्या खासियत है इस बारे में क्या बताएंगे, क्या दिखाना चाहते हैं आप?
तो सर ये एक इलेक्ट्रिक कार है जो जैगवार और टी सी एस के कोलैबोरेशन में बना हुआ है. सो इसमें जो सॉफ्टवेयर है वो टी सी एस ने डेवलप किया उनके लिए. सो ये एक इलेक्ट्रिक कार है. सो ये अ, जब चलती है ये अपने आप डेटा जनरेट करती है और वो डेटा को फिर हम एक डिजिटल ट्विन रहता है, तो जो इसी का ही एक सॉफ्टवेयर रेप्लिका होता है, उसमें वो डेटा हम ट्रेन करने के लिए यूज़ करते हैं. सो रैदर देन इस कार को एक्चुअली रन करना है, हम वो टेस्ट में रन करते हैं, तो डिजिटल ट्विन में रन करा.
लेकिन ये तो रे-, रेसर कार दिखती है.
रेसर कार ही है ये, ट्वेंटी ट्वेंटी फोर की विनिंग मॉडल है. वैसे तो इलेक्ट्रिक कार है जो लास्ट ईयर जीती थी ये कार.
दुसरीकडे जर पाहिलं तर फेसबुक मेटा जो सगळ्यांसाठी महत्त्वाचा एक दालन आहे की जे प्रत्येकजण इंटरेस्ट असतं फेसबुक, इन्स्टा त्याच्या माध्यमातून, त्या दालनामध्ये नेमकं काय आहे हे आपण बघणार आहोत. मेटा ए आई का इस्तेमाल अब ज़्यादातर लोग कर रहे हैं, क्या इसमें एडवांस यहाँ पे क्या बताया जाता है?
जैसे कि पहले मेटा ए आई था तो उसमें सिर्फ हम लोग सर्च कर सकते थे और वो ए आई जनरेट अपना करके देता था। लेकिन अभी इमेजिन मी आया है जिसमें आप अपने फोटोज़ को डाल सकते हो और उसके बाद आप जो भी इमेजिन करोगे, imagine me in a Paris, imagine me in a such a world in fantasies, तो they will generate your image and show you.
Okay,
Yeah, this is imagine me.
यानी कि इन्होंने अभी दिखाया, बताया कि इमेजिन इन हॉर्स पे,
Yeah, I'm imagining myself on horse, riding a horse.
त्यामध्ये की नेमकं कशा स्वरूपातला आपण विचारूया. अ, काय क्या खासियत है इसकी?
ये स्मार्ट ग्लासेस है, आप इसमें आप पिक्चर ले सकते हो, वीडियो बना सकते हो या फिर आप गाने सुन सकते हो इसके अंदर. इसमें या ट्राई कर सकते हो आप.
ये निकालना पड़ेगा.
हाँ, you can take a picture over there is a button over there, top के ऊपर उसमें बटन है, आप दबाओगे टॉप बटन को.
हाँ, आ गया क्या फोटो?
हाँ, अभी आपको दिखा देता हूँ. You can see here,
हाँ, ये मेरे कैमरामैन का फोटो आया.
ये ये मेरा क्या, आप इससे गाने सुन सकते हो. आपको आवाज़ आ रही होगी पर इनको नहीं आ रही होगी.
अ, इथे जे गाणं लावलेलं आहे ते मी गॉगलमध्ये ऐकतोय. अ, एक ते- वेगळी टेक्नॉलॉजी जी आहे ती गॉगलच्या माध्यमातून येते. याच्यामध्ये फोटोही काढला जातो. इथे वर एक बटन आहे, त्यातून फोटो काढला जातोय. तर दुसरीकडे हे जे गाणं आहे ते म्हणजे आपण ब्लूटूथला जे कानात ऐकवलं जायचं, कानात घालून आपण ऐकायचो, त्याच्याऐवजी ही आधुनिक टेक्नॉलॉजी जी आहे की ज्याच्यामध्ये गॉगलमधून या गोष्टी सगळ्या पाहिल्या जातात. महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईत आला तर फिल्म इंडस्ट्री शिवाय महत्त्वाची गोष्ट संपत नाही असं म्हणतात. असंच एक या पूर्ण एक्झिबिशनमध्ये जे अ, दालन आहे ते म्हणजे अ, हिंदी चित्रपटसृष्टी आणि त्यांचे कलाकाराच्या संदर्भातले अ, जे गाणी आहेत आणि त्याचा प्रवास या दृष्टिकोनातनं हे दालन आहे. अ, इथे स्पेसिफिक जे अ, जे सारेगामा जुनी कंपनी आहे ज्याच्यामध्ये अनेक गाण्यांची आहे ती इथे ठेवण्यात आलेली आहेत आणि अ, त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला अ, कुठले गाणं इथे आवर्जून ऐकायचे, सॉंग्स कुठलं ऐकायचं आहे तर इथे ऐकता येते. वेब सिरीज, डिजिटल सिनेमाज, त्याचे फ्युचर्स कसे आहेत याचे व्हिडिओज इथे दाखवण्यात आलेले आहेत. एकूण जर पाहिलं तर अतिशय देखणं अशा स्वरूपाचं हे दालन आहे ज्याच्यामध्ये अ, प्रयत्न केले गेलेले आहेत की इंडस्ट्रीज जी आहे, चित्रपटसृष्टी कशी आहे आणि इथे जसं थिएटर आहे तसं एक छोटंसं थिएटर केलं गेलेलं आहे. इथे पूर्ण चारी दिशेला एक स्क्रीन ठेवण्यात आलेला आहे की ज्याच्यामध्ये सिनेमा आणि ती जी कल्चर आहे ते कशा स्वरूपामध्ये आहे हे दाखवण्यात आलं दिसून येतं.
ऋषि वाल्मीकि ने राम कथा को लिपिबद्ध किया तो व्यास जी ने महाभारत की कहानी को रामायण और महाभारत जैसी महागाथाएं सिर्फ कहानियां नहीं सुनाती थी, बल्कि पूरे समाज को सही संस्कार भी देती रही।
हे दृश्य आपण जर पाहत आहात तर इथे व्हिडिओ सुद्धा सुरू आहे की ज्याच्यामध्ये भारताची संस्कृती, कालांतराने चित्रपटसृष्टी आणि या दृष्टिकोनातनं इथे व्हिडिओ जे आहेत ते केलेले आहेत.
राजधर्म निभाते राम का वनगमन, भरत का त्यागमयी प्रेम, लक्ष्मण की धर्म मर्यादा और रावण पर विजय, हर मोड़ रामायण भारतवासियों को सही दिशा।
एकूण जर पाहिलं तर पूर्ण या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळे फिल्म इंडस्ट्रीज असतील, फ्युचर प्लॅनिंग्स असतील डिजिटलचे, ते कसे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. काळ बदलतोय, काळानुरूप चित्रपट, film industries, technology, media sector कसं बदलतंय हे अतिशय सगळ्यांना पाहण्याच्या उत्तम संधी वेव्हज या एक्झिबिशनच्या माध्यमातून सर्वांना मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.